केलं. मी एकच शेवटचा संदेश देईन या कीर्तनात जाता जाता. आपलं संघटन लय महत्वाचं आहे. जेवढी आपली एकी ना, आपल्यावर कोणीच हावी नाही होऊ शकत, कोणीच नाही. पण आपल्यातले जर फितूर झाले ना, मग लय अवघड कार्य होईल. लक्ष द्या ऐका तरुणांनो, हा शेवटचा संदेश घेऊन जा. आपल्याला किड्या मुंग्यांगत अजिबात जगायचं नाही. लक्ष देऊन ऐका. किड्या मुंग्या येतात, त्यांची विचारपूस बी कोणी करत नाही. आपल्याला मनुष्याचा देह मिळाला आहे. नरदेह दुर्लभ जाना सर्व देहा माझी पाहो, अति दुर्लभ मनुष्य देह. हा दुर्लभ मिळाला, एकटा मिळाला ना, कधी शॉर्ट इथं इथं स्ट्रोक बसल जाईन माहिती नाही. मग शॉर्ट लाईफ आहे ना, मग अशी गड्या पर्वणी मिळवायची ना आयुष्यात, पर्वणीच मिळवायची. लोकांनी विचार बी केला पाहिजे, गड्या खरंच जागला ह्यो पोरगा, लई जबरदस्त जागला. अजून एक वाक्य सांगू का पोरांसाठी सगळ्या? गरीब म्हणून जन्माला आलोय ना, आपला दोष नाहीये. पण गरीब म्हणून जर आपल्या आईबापाला मरून दिलं ना, आपला दोष नक्कीच. लक्ष देऊन ऐका. वैभवातच जाऊन द्यायचं आपल्या आईबापाला, श्रीमंती उभी करायची. पोरांनो, चांगले बंगले बांधायचे आणि चांगल्या गाड्या घ्यायच्या. थोडा.